ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. लालबाग येथील प्रचार सप्ताह अतिशय जोशपूर्ण, भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला. प्रचंड प्रमाणात लोकांचा रिस्पॉन्स मिळाला. असंख्य शाखांमधनं, 15 ते 20 शाखांमधनं लोक तिथे घनश्याम सुंदरा कार्यक्रम बघण्यासाठी येत होती. लोकांचा 100% फीडबॅक हा अतिशय पॉझिटिव्ह आलेला आहे. त्यांना पण श्रीकृष्ण प्रतापचा अजून सखोल अभ्यास करायची इच्छा आहे असं मत लोकांनी त्या सप्ताहानंतर माझ्याकडे मांडलं. आणि तसाच आपण जास्तीत जास्त दरवर्षी प्रयत्न करूयात आणि अजून अजून श्रीकृष्णांविषयी माहिती आणि कृष्ण प्रतापमधल्या प्रसंगांचा आशय समजून घेण्याचा नक्की प्रयत्न करूया. मी तिथे असा एक मुद्दा मांडला होता की घनश्याम सुंदर हा कार्यक्रम करण्यामागे हेतू असा आहे की फॉर एक्झाम्पल श्रीकृष्ण प्रतापमध्ये ब्रह्मचारी उपवासी याचा अर्थ जर कोणाला कळला, कोणाला माहीत आहे का असं विचारलं तर एकही हात वर येत नाही. तर असे जे आजवर न कळलेले प्रसंग, त्याचा आशय आपण येणाऱ्या काही वर्षांमध्ये घनश्याम सुंदरामध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाला प्रचंड रिस्पॉन्स दिल्यामुळे मी सर्वांचे आभारी आहे. परमपूज्य आई आणि श्रीकृष्णांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादांनी हे कार्य पूर्णत्वाला गेलं. माझं त्याच्यात काहीही कर्तृत्व नाही. आता आजचा विषय मी लालबागच्या सप्ताहात सुद्धा मांडला होता आणि तो म्हणून त्याचा मी व्हिडिओ का करत आहे की तो मांडणं अतिशय गरजेचं आहे. नाही तर असंख्य लोक कलियुगात भोंदू साधूंच्या नादी लागत आहेत. आपल्या जवळजवळ गल्लोगल्ली आपल्याला दिसून येतात की बाबा, बाया, महाराज असे स्वतःचे मठ किंवा काय म्हणतो आपण दरबार लावून बसलेले आहेत. आणि भांबड लोक किंवा ज्या लोकांना आपलं दुःख पटकन दूर व्हायची इच्छा असते ते लोक तिथे फशी पडले जातात. मग आपण आज खऱ्या संतांची लक्षणं आणि खोट्या संतांची पण लक्षणं बघणार आहोत. परमपूज्य आईंनी सिद्धारूढ पुण्यतिथीच्या कार्यक्रमामध्ये गुरुविण गती नाही कोणा, सत्य हे समजावे ह्या भजनाच्या कडव्यांमध्ये खऱ्या आणि खोट्या संतांची लक्षणं दिली आहेत. पण आपला अभ्यास कमी पडतो म्हणून आपण भोंदू साधूंच्या इथे फसले जातो.
आता ह्यात मेन लक्षात घेण्याजोगी गोष्ट अशी आहे की हे जे भोंदू साधू आहेत ते असा दावा करतात की अमुक अमुक संत माझ्याशी बोलतात. मग त्यामध्ये त्यांना खरे संत जे असतात, उदाहरणार्थ स्वामी समर्थ, महाअवतारी बाबा, शंकर महाराज, हनुमंत इत्यादी सध्या संत ट्रेंडिंग आहेत, ट्रेंडमध्ये आहेत भोंदू बाबांच्या सांगण्या बोलण्यामध्ये. कारण अशा खऱ्या संतांची नावं घेतल्याशिवाय, त्यांचे फोटो लावल्याशिवाय, आता समजा इथे मी व्हिडिओ करते तर मागे दोन फोटो तुम्हाला दिसणार, एक स्वामी समर्थांचा असेल, एक महाअवतारी बाबांचा, हनुमंतांचा, शंकर महाराजांचा, अजून कोणाचा. जे खरे संत आहेत त्यांचं नाव वापरून असे भोंदू लोक सामान्य जनतेला लुबाडण्याचं काम करत. त्यामुळे कोणीही असा दावा केला की माझ्याजवळ परमपूज्य आई बोलतायत, 500% खोटं आहे समजायचं. कारण परमपूज्य आई स्वामी समर्थ असे रिकामटेकडे बसलेले नाही आहेत की पैसा देऊन तुम्हाला उत्तरं देणाऱ्या भोंदू साधूच्या कानात जाऊन किंवा त्याच्याजवळ शेजारी बसून ते आपला वेळ व्यर्थ घालतील. त्यामुळे जो कोणी असं सांगेल तो भोंदू आहे असं समजायचं. कारण संतांना असं काहीच शो ऑफ करावा लागत नाही की बघा माझ्याशी हे अमके अमके कायम बोलतात, ते मला प्रश्नांची उत्तरं देत आहेत, असं कधीही करावं लागत नाही. आणि संत त्या प्रश्नांची उत्तरं द्यायला 2,500-2,500 हजार, 4-4 हजार, लाखो रुपये सुद्धा मागत नाहीत, ऑफर करत नाहीत. त्यामुळे जिथे पैसे देऊन तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली जात आहेत आणि माझ्याशी अमुक एक बाबा बोलत आहेत असं सांगतात, तिथे अजिबात जायचं नाही. हा पहिला पॉईंट लक्षात घ्यायला पाहिजे. दुसरा पॉईंट, त्यांच्या स्वतःच्या नावावर प्रसिद्धी मिळवण्याचं सामर्थ्य अशा भोंदू बाबांकडे नसल्यामुळे त्यांना खऱ्या संतांच्या नावाचा वापर करावा लागत आहे. आणि असा वापर केल्याने ते भोंदू साधू तर नरकात जातीलच, पण त्यांच्याकडे जाणारे भक्तगण सुद्धा खड्ड्यात गेल्याशिवाय राहणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट इथे बघण्याजोगी आहे, विचारात घेण्याजोगी, की अशा भोंदू बाबांकडे फसणारी जाणारी लोकं ही फक्त भांबड जनता नसून इन्स्टंट मॅगीसारखा त्यांना इन्स्टंट आपलं दुःख दूर व्हावं, आपल्याला रिझल्ट मिळावा अशी इच्छा असणारी असतात. संत सांगतात, जे पेरले ते उगवेल बाबा, बेसावधपणी पेरू नको, हातीचा बाण सुटल्यावर मग उद्वेगाने जुरू नको. मी जे पेरलं ते आत्ता ह्या जन्मात उगवलेलं आहे.
हे प्रिन्सिपल, हे इक्वेशन किंवा हा फॉर्म्युला त्यांना मान्य नसल्यामुळे, उपासना करून पाप जाळण्याचा पेशन्स अंगात नसल्यामुळे त्या भोंदू साधूंच्या इन्स्टंट आशीर्वादांनी माझं दुःख दूर होईल की काय, मग ते पैसे देऊन झालेलंच पुष्कळसं लोकांना आवडतं, कारण त्यासाठी उपासना करणं हे खूप कंटाळवाणं आणि मनाला न आवडणारं किंवा त्याच्यासाठी श्रम घेण्याची तयारी नसणं ही त्याला कारणं दिसून येतात ह्या पाठीमागची. पण अशा केसेसमध्ये भोंदूबाबांकडे गेल्यावर आपलं आयुष्य बर्बाद होतं, पैशाचं नुकसान, वेळेचं नुकसान होऊ शकतं. लंडनच्या फॅमिलीचं उदाहरण नुकतंच ब्रेकिंग न्यूजमध्ये सगळ्यांनी बघितलं असेल. त्यांना त्या भोंदू बाबांनी आणि त्या बाईंनी सांगितलं, शंकर महाराज इथे बसलेले आहेत आणि तुमचे 11 कोटी आमच्या नावावर केले तर तुमच्या मुलीचा काय आजार असेल किंवा काय दुःख असेल ते बरं होऊन जाईल. त्या क्षणाला हिप्नोटाईज पण केलं जाऊ शकतं मला वाटतं, कारण कोणता सुशिक्षित लंडनला राहणारा माणूस आपले 11 कोटी त्या बुवाच्या नावे करून टाकेल. त्यामुळे तिथे जाण्यात आपलं आयुष्य बर्बाद होऊ शकतं हे सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवं. आणि मग मिळालेले खरे संतांना सोडण्यात काहीही भूषण राहणार नाही, तो मूर्खपणा ठरेल. आणि त्या कळवळ्यापोटी मी हा व्हिडिओ करत आहे. अजून एक गोष्ट महत्त्वाची, मी तुम्हाला म्हटलं की भोंदू साधूंना खऱ्या संतांच्या नावाने हा धंदा मांडावा लागतोय आणि त्यात बिना भांडवली हा धंदा त्यांचा सुरू आहे. त्यांचं भांडवल म्हणजे भक्ताच्या भावना आणि त्या भावनांशी खेळ झाला हे जेव्हा त्या भक्ताला कळतं तेव्हा तो भक्त डिप्रेशनमध्ये जातो आणि त्यामुळे तो कोणत्याही देवावर नंतर खऱ्या संत सद्गुरूंवर पण विश्वास ठेवायला तयार होत नाही. याचा पुढचा मुद्दा आहे, संत कधीच ज्योतिष त्यांना शिकावं लागत नाही किंवा ते भक्तांचं ज्योतिष बघून सांगत नाही, कारण ते त्रिकालज्ञानी असतात. सिद्धारूढ वैभवमध्ये दिलंय की संतांच्या इथे जे चमत्कार होतात हे ठरवून केलेले नसतात, ते करून दाखवत नाही. कारण चमत्कार करून दाखवणं हे ज्ञानाचं कार्य किंवा मोक्षाचं साधन नव्हे. मग ते ईश्वराच्या परमेश्वराच्या प्रेरणेने चमत्कार दिसून येतात, ते प्रसंगाला अनुसरून आपोआप होत असतात. मी चमत्कार करून एखादं प्रेत उठवीन किंवा मी एखाद्याला क्षणात बरा करीन हे त्यांना सहज शक्य असून सुद्धा जे प्रारब्ध आहे ते भोगलं पाहिजे हा आदर्श ठेव ठेवण्यासाठी ते एखाद्या प्रेताला उठवत नाहीत, हे आपण असंख्य पुस्तकांमधनं आईंच्या वाचलेलं आहे. मग ते काय करतात, आपल्याला देवाचं नाव विना खर्चिक सोपा उपाय म्हणजे हरीचं नाम घ्यायला सांगतात आणि त्या नामाने हळूहळू तुमचं सगळं पाप जळून तुम्ही कायमचं सुख समाधानी व्हाल अशी खात्री देतात. त्यामुळे जिथे पैशाचं मागणी केली जाईल तिथून क्विट करा, म्हणजे त्या मार्गाला जाऊ नका. अजून पुढचा एक महत्त्वाचा पॉइंट आहे की सध्याचे बाबाजी सगळे यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकवर मेकअप बिकअप दागिने घालून बसतात बघा. ते पुरुष असले तरी छान मेकअप असतो, गळ्यात दागिने, कानात काय असतील ती कुंडल घालून असे मेकअप करून बसलेले त्यांना संत म्हणत नाही. माझा उपदेश घ्या घ्या म्हणून भक्तांच्या पाठी लागलेले त्यांना संत म्हणत नाही. माझे फॉलोअर्स वाढण्यासाठी प्रयत्न करणारे त्यांना संत म्हणत नाही. त्यामुळे ऑफ कॅमेरा आणि ऑन कॅमेरा हे यांचं वागणं सारखंच आहे का हे ऑब्झर्व करा आणि मगच त्या बंधू किंवा बाबांच्या मागे लागा. तसंच सध्याच्या काही बाबांना जे नॅशनल लेव्हलवर बाबा झालेले आहेत त्यांना काही अघोरी शक्ती प्राप्त आहे. फॉर एक्झाम्पल द्यायचं तर कर्णपिशाचिनी शक्ती. त्यामध्ये काय होतं की समोर समजा आलेल्या एखाद्या भक्ताचं काय प्रॉब्लेम आहे हे ओळखण्याची पॉवर त्या शक्तीमध्ये असते. पण अशा अघोरी शक्तींनी कधीही आपलं कल्याण होणार नाही. मग संतांसारखं सात्विक खरं कल्याण करून घ्यायचं असेल तर खऱ्या संतांना शरण जाणं गरजेचं वाटतं मला. आता खरे संत कोणतीही संसारातली तक्रार घेऊन गेले, आपण गेलो तरी सुद्धा ही पूजा, ही शांत, अमकं ढमकं असं खर्चिक आणि त्याला 1 लाख रुपये खर्च होईल वगैरे असं कधीही सांगत नाही. कारण देवाच्या नामाचं सामर्थ्य त्यांना कळल्यामुळे आणि देवाच्या नामाने आपलं सगळं कल्याण होणार आहे हे आपल्याला पटवून देण्यासाठी ते कार्यरत असतात आणि त्यामुळे ते आपल्याला कायम भजन, नामस्मरण ही उपासना देतात. ते कोणतीही शांत भिंत, मी तुम्हाला सांगते की ह्या ह्या जर गोष्टी दिसल्या तर तिथून क्विट करायचंय, ते खरे संत नाही इथे लक्षात घ्यायचंय, म्हणून मी हा व्हिडिओ टाकत आहे.
खरे संत ह्या हरिभजनाचा महिमा लोकांना पटवून देण्यासाठीच त्यांचा अवतार असतो. कारण देव समोर येऊन उभा राहिला आणि मी देव आहे असं सांगण्यापेक्षा देवाची अनुभूती, त्या परमेश्वराची अनुभूती ज्यांना मिळाली आहे ते संत, त्यांनी जर आपल्याला पटवून दिलं तर त्या भक्ताला जास्त पटेल, म्हणून संतांचा अवतार असतो. त्यामुळे खरे संत त्यांना वेदशास्त्र पुराण अवगत मुखोद्गत असून सुद्धा मोठे मोठे जड जड शब्द आपल्या तोंडावर फेकत नाही. कोणत्याही वेदशास्त्रांच्या माहितीचा आपल्याला हवा तसा गैरफायदा घेण्याचा ते प्रयत्न करत नाही. ते अतिशय सोप्या शब्दात हरिभजनाचा महिमा भक्तांना पटवून देण्याचं काम करतात. पुढचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा, कोणतेही संत भक्तांच्या पैशावर त्यांचा उदरनिर्वाह करत नाही. पंचपक्वान्नांचं भोजन त्या भक्ताकडे जाऊन झोडत नाहीत. आजन्म कोणत्याही भक्तावर आपली जबाबदारी उदरनिर्वाहाची टाकत नाहीत. कारण त्रिभुवनाचा पती तो त्यांनी आपलासा केल्यामुळे संतांना पैशाने कधीही कुठेही अडत नाही. पूज्य आई जिथे जिथे गावोगावी त्यांना बोलावणं यायचं तिथे जाऊन राहायच्या, पण कधी त्यांनी त्या घरात पंचपक्वान्नाचं जेवण जोडलेलं नाही. त्या स्वतः जेवण बनवायच्या की नाही ह्याची सुद्धा कल्पना जवळच्या, म्हणजे माझी आई अहर्निश 24 वर्ष त्यांच्या सहवासात जवळ सेवेला होती, पण आई म्हणायची कधीही कळू द्यायच्या नाहीत की परमपूज्य आई जेवल्यात की नाही. त्यामुळे असे संत कोणी तुमच्याकडे पुख्खा झोडत असतील तर त्यांना आधी पाठवून द्या आणि खऱ्या संतांचा शोध घ्यायला सुरुवात करा. देणगीदारांना ते कधी आवाहन करत नाहीत की इथे अमका अमका पैसा कमी पडतोय. ते सगळं देवाच्या प्रेरणेने, त्या देवाने बुद्धी दिल्यामुळे ते ते लोक, आता आम्ही सप्ताह करतो तर कधी लोकांकडे पैशाची मागणी करत नाही, पण त्रिभुवनाचा पती आमचा मायबाप असल्यामुळे आमच्या सप्ताहांमध्ये कधी कमी पण पडत नाही बघा. तर खरा मार्ग असतो तो कधीही पैशाच्या मागे लागलेला नसतो. त्यामुळे असे जिथे लोक देणग्या मागतायत किंवा जिथे पाद्यपूजा, खरे संत कधीही पाद्यपूजा करून घेत नाहीत. ह्या महत्वाच्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. कधीही त्यांना स्वतःची प्रसिद्धी व्हावी याची इच्छा नसते. मोठमोठ्या काय म्हणतो आपण गाड्यांमध्ये काय म्हणतो आपण, महागड्या गाड्यांमध्ये जाऊन किंवा शिष्यांचा आजूबाजूला फौज फाटा असं संतांच्या बाबतीत कधीही दिसत नाही. इथे दरबारच्या दरबार मांडले जातात, तिथे बाउन्सर असतात त्या बुवा बाबांची काळजी घ्यायला. का हो त्यांना जीवाची भीती की कोणी गोळी मारेल की काय? संतांना जीवाची भीतीच नसते, त्यामुळे बाउन्सर वगैरे ठेवणं हे त्यांना कधीच आवडत नाही, कारण त्यांच्या जीवाला धोकाच नाही. जोपर्यंत देवाची इच्छा नाही तोपर्यंत कोणाचा कोण मारू शकत नाही, कारण त्यांनी काय लाखो कोट्यावधींची प्रॉपर्टी सुद्धा जमवलेली नसते. ज्यांनी जमवलेली असते त्यांना बाउन्सर वगैरे ठेवण्याची वेळ येते. त्यामुळे फसवणूक टाळण्यासाठी काही गोष्टी आपण शेवटच्या मॉरल ऑफ the story लक्षात ठेवू. एक म्हणजे परमपूज्य आईंसारखे स्त्री संत आपल्याला मिळाले असतील तर बायकांनी कोणत्याही भोंदू बुवांच्या म्हणजे पुरुषांच्या मागे जाण्याचं टाळा. अजिबात आपल्याला स्त्री संत मिळाल्यास आहेत तर कोणत्याही पुरुषाच्या मागे जायची गरजच ठेवलेली नाही. खरे गुरु गोंदवलेकर महाराज, स्वामी समर्थ, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, शंकर महाराज यासारखे परमपूज्य यासारखे खरे संत मिळाले असतील तर ते सगुणात नाही म्हणून देहधारी साधूच्या मागे जाण्याचा गाढवपणाच मी म्हणेन अजिबात करू नका. अशाने खड्ड्यात जायला होईल. खरे संत सगुणात नसतील तरी आपला उद्धार करण्याचं सामर्थ्य त्यांच्यात आहे. त्यामुळे एक पतिव्रतेसारखी एक निष्ठेनी त्यांची उपासना करत राहा. आज नाही उद्या फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. तसंच तिसरा पॉइंट आहे, भोंदू बाबांना काही दिवस ऑब्झर्व करा. त्यांचं ऑन कॅमेरा ऑफ कॅमेरा वागणं वेगळं दिसलं नाही तर मग विचार करा. पण खरे संत वेल नोन जे आहेत, ब्रँडेड माल, त्यांना धरायला काय हरकत आहे? कशाला त्या देहधारी फसव्या गल्लोगल्ली बोकाळलेल्या भोंदू बाबांच्या मागे जायचंय मला समजतच नाही. ते का जायचंय की इन्स्टंट माझं दुःख असं कुठेही. डॉक्टर व्हायला 25-22 वर्ष लागतात ना हो. जन्मजात त्या बाळाला पाळण्यात ही घे डॉक्टरची पदवी असं होतं का? म्हणजे प्रत्येक गोष्ट चांगल्या गोष्टीला वेळ द्यावा लागतो. तसंच पापाचं समूळ उच्चाटन होतं हा हरिभजनानी, तात्पुरतं जात नाही, समूळ उच्चाटन होऊन कायमचं सुख समाधान हे भजनानी, नामस्मरणाने, हरीच्या नामाने मिळतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्की खऱ्या संतांच्या मागे जा. चौथा पॉइंट आहे, ज्या क्षणी पैशाची मागणी होती असं दिसतंय तो मार्ग क्विट करा. श्रीमंत VIP भक्तांना वेगळं ट्रीटमेंट, त्यांच्याशी गोडी गुलाबीत बोलतोय आणि भिकारी म्हणजे सामान्य माणसाशी जर हाडतूड करतोय, त्यांना भेटत नाही, तर तो खरा संत नव्हे. सहावा पॉइंट आहे, बुवा बाया ज्या मेकअप करून बसतात प्रसिद्धीसाठी, बिग बॉस सारख्या मंचावर सुद्धा जायला, तो खरा संत नव्हे. पाद्यपूजा करून घेणं, आपल्या पाद्यपूजा विकत देणं, का तर मी असं ऐकलं लॉजिक की त्या संतांच्या पाद्यपूजा घरी आल्यावर पॉझिटिव्हिटी येते, आणि अशा पाद्यपूजा विकणं हे खरे संत नव्हे. पाद्यपूजा नाही, सॉरी, पादुका विकणं हे खरे संत नव्हे. आठवा पॉइंट आहे, शिष्यांचा फौजफाटा आणि बाउन्सर जीवाच्या भीतीने ज्या भोंदू बाबांनी ठेवले असतील ते खरे संत नव्हे. मग खरे संत मिळण्यासाठी काय करायचंय, तर ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, गोंदवलेकर महाराज, परमपूज्य यांना प्रार्थना करा की ज्यांना कोणाला गुरु मिळाले नसतील की मला ह्या ह्या कोणत्याही एका संताला प्रार्थना करा की महाराज किंवा आपण कलावती आई असतील तर मला खऱ्या संतांची ओळख म्हणजे भेट करवून द्या. दुसरा उपाय आहे की मिळालेले संत सोडू नका, खरे संत. आणि तिसरा उपाय आहे की तुम्हाला इतर कोणत्याही संतांना प्रार्थना करायची नसेल तर जगद्गुरु श्री कृष्णांना प्रार्थना करा की मला खऱ्या संतांची भेट करून द्या. आणि अशी जेव्हा कळकळीने आपण त्यांना प्रार्थना करू तेव्हा श्री कृष्णच तुम्हाला खऱ्या संतांची भेट करून दिल्याशिवाय राहणार नाही, खरा मार्ग दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला कुठेही भोंदू साधूकडे भरकटू सुद्धा देणार नाही. अशी सद्बुद्धी नक्की मिळेल. मॉरल ऑफ the story, संत वचनावर विश्वास ठेवून पतिव्रतेसारख्या निष्ठेने गुरुनी सांगितलेली उपासना करत राहण्यातच आपला फायदा आहे, आपलं आयुष्याचं कल्याण आहे. कर्मानुसार फळ थोडं उशिरा मिळू शकतं, पण कायमचं सुखसमाधान खऱ्या संतांनी दिलेल्या उपासना भजनांनीच मिळेल. त्यामुळे आपल्या गुरूंनी आपल्याला सामुदायिक भजनाचा नेम, वारी करायचा नेम दिलेला आहे, तर तो नेम आपण आज जन्म मरेपर्यंत करूया. म्हणजे सगळी दुःख संकट विघ्न ही पळून जातील आणि आपल्याला कायमचं सुख समाधान मिळेल. धन्यवाद.